सर्वांचा लाडका बाब्या आलाय आज तळवडे मैदानात. त्या जोडीला बैजा पाहणार आहे. इकडे मोत्या देखील आलाय. काल भरपूर पाऊस लागला, त्यामुळे आभाळाचं वातावरण आहे. इकडे केरळकरांचा सूर्य आहे. उद्या देखील मैदान आहे आंबा गावात. आज तळवडेमध्ये. काल मानोलीत मैदान झालं, ते ह्याच जोडीने नंबर केला पहिला का. बब्या आणि बब्या आणि पाहिजे आहे, त्यांचा एक नंबर आला काल मानोली मैदानात. इकडे लक्ष देखील आला आहे आज. भरपूर जोड्या आलेत. हा हुंबुलकरांचा साज आहे, सोन्या आणि सुंदर, तो देखील आलाय.
सोन्या
ऊन कमी आहे आज, सावली आहे,
सुंदर.
पावसाचं वातावरण आहे. धेरे आणि संग्राम आलाय. इकडं जंगम कासार्डे यांचा साज आहे, घरचा साज, हौशा आणि हरण्या.
आता निशांत
आंबरे ब्रदर्स, बादल आणि जपान देखील आलाय आज. भरपूर जोड्या आज आले तळवडे मैदानात.
नंद.